ते आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच बाबाचा खांद्याला खांदा लावून चालणारी व आपल्या सर्वांना वेळोवेळी मार्गदर्शन करणारी सर्वांची मातोश्री वाराणसी आई ठुबरीकर ह्या सुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच या बैठकीचे अध्यक्ष तसेच परमपूज्य परमात्मा एक मंडळाचे संचालक व या परिसराचे मार्गदर्शक श्रीमाननीय संजय भैयालालजी महाकाळकर हे सुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच या बैठकीचे संचालन पद सूत्र सांभाळणारे चिरंजीव सौरभदादा कोहळे हे सुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच मंच खूप मोठा आहे आणि त्यामुळे सर्व ज्येष्ठ वरिष्ठ मार्गदर्शक गण व बाहेरून आलेले सर्व सेवक सेवकिनी तसेच समोर बसलेले सर्व सेवक सेवकिनी या सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आजची चर्चा बैठक चार तत्व तीन शब्द पाच नियम व आपल्या जीवनावर घडून आलेले नवीन अनुभव या विषयावर सुरू झालेली आहे. हा मार्ग तत्वशब्द नियमावर तर आधारलेलाच आहे, पण सत्यता, दृढ निश्चय, विश्वास, त्यागमय जीवन यावर सुद्धा आधारलेला आहे. आताच मला नाव नाही माहीत, पण सेकंडमध्ये दे-, देवरी जिथं राहतात ते भाऊ त्यांनी सांगून गेला की मी कसा होतो आणि आता राम बनून चालत आहो. म्हणजेच या मार्गात येणारा प्रत्येक सेवक हा वाली होता आणि मार्गात आल्यानंतर या मानव धर्मामध्ये प्रवेश केल्यानंतर तो प्रत्येक सेवक वाल्मिकी बनला. तसेच जगणे दादांनी पण सांगितलं की विश्वास, आणि खरोखर आता सांगितलं की तत्व, शब्द, दृढ निश्चय, विश्वास, त्यागमय जीवन त्यावरच हा मार्ग उभा आहे. आणि त्यांच्या पत्नीचा पण विश्वास असा होता की नाही परमेश्वर आपल्याला मिळेल, आणि खरोखर त्यांच्या दृढ या विश्वासामुळे त्यांनी आपल्या पतिदेवाचा तर साथ सोडला नाही, पण परमेश्वरावर विश्वास ठेवला आणि परमेश्वराला स्वतःला मिळवून घेतले आणि मिळवून घेतल्यानंतर त्यांनी स्वतःच्या माध्यमातून अनुभव पण मिळवला. आणि त्याच पद्धतीने माझा पण एक अनुभव आहे. या मार्गात आल्यानंतर सर्वांनाच अनुभव येते, पण मी मार्गात येण्याचा अगोदरचा अनुभव सांगते, कारण मार्गात आल्यावर सर्व सेवक सेवकिनी आपापल्या पद्धतीने कार्य करतात, जसं जमलं तसं तत्वशब्द नियमाचा तत्व शब्द नियमानुसार वागण्याचा प्रयत्न करून त्यांच्या कार्यानुसार त्यांना फळ मिळते आणि सर्वांच्या पाठीशी परमेश्वर आहे आणि परमेश्वर पाठीशी उभा राहून त्यांना अनुभव पण मिळतात आणि त्या अनुभवाच्या माध्यमातून प्रत्येक सेवक इथं आपापल्या नुसार आपापल्या जीवनावर अनुभव साध्य करते. त्याच पद्धतीने मार-, माझ्या मार्गात येण्या माझ्या या मार्गात येण्याचा अगोदरचा अनुभव सांगू इच्छितो. मी चार पाच वर्षाची होती त्याच वेळेस या परमेश्वराच्या चरणी मेली आणि आपण परमेश्वराला शब्द देतो की मी मरीन किंवा जगीन, परमेश्वरा तुलाच मानीन. आणि मी पण एक गाठ बांधून ठेवली होती. मी प्रत्येक गोष्टीची स्वतःच्या मनात गाठ बांधते, वाईट गोष्टीची नाही, चांगल्या गोष्टीची. आणि त्याच गोष्टीची मी गाठ बांधली होती. आणि मी जशी जशी मोठी होत गेली, लग्नही झाला तेव्हाही मी गाठ बांधली होती. या धर्मामध्ये हा मानव धर्म आहे आणि बाबांनी सांगितले आहे की आई वडिलांची सेवा करा. आणि मी, मी पण अशी गाठ बांधली होती की मला तर सासरे नव्हते, मला माझी सासू होती. मी ना मी अशी गाठ बांधली होती की माझा लग्न झाला, जेठ जिठाणी म्हणजे देव भासरे होते, जाऊ होती, सासू होती, मला सर्वांचाच करायचं आहे. आणि सासूच्या तर सर्वात जास्त कसं आहे, दोघं नवरा बायको एकामेकांचा करतील, सासूच्या तर आपल्यालाच करणी आहे. या याच्याने मी असं गाठ बांधली होती की नाही, आपल्याला आपल्याच्या आपली सासू जोपर्यंत आपल्या सासूच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आपल्या सासूच्या करायच्या आहे. त्याच पद्धतीनं मी गाठ बांधून आपल्या या मानव धर्मामध्ये जी शिकवण आहे ती शिकवण मी त्या अनेकात राहून केली. तरी पण एक असा अनुभव सांगते तुम्हाला की माझ्यावर असा अनुभव आला की विश्वास, मी मार मार्गात येण्याच्या अगोदर अनेकात होती, तर देवी देवतांना पूजायची तर आपल्या भगवंताचंच नाव घेऊन पूजायची. एका वर्षामध्येच माझा मुलगा समावला, त्यावेळेस ज्यावेळेस डिलिव्हरीची वेळ आली, सकाळपासनं दुखणं पोट दुखणं सुरू झालं. सुईंगला दहा वाजता बोलावण्यात आलं. सुईंग म्हणाली की जर हिच्या दुखणं जर वाढला तर हिला अकरा वाजे दवाखान्यात घेऊन जाल. आणि खरोखरच दुखणं जास्त वाढलं आणि मला तुरंतच सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. कारण माझ मला असं वाटत होतं, म्हणजे माझ्या मनामध्ये हेच विचार होते की माझी जरी ट्रीटमेंट प्रायव्हेटमध्ये होती, मी नवही महिने ट्रीटमेंट मलेवार मॅडमकडे केली, पण सीजर प्रायव्हेटमध्ये होतात आणि म्हणून सीजर माझा झाला नाही पाहिजे, नॉर्मल डिलिव्हरी झाली पाहिजे. म्हणून मी गव्हर्नमेंटचा एक कार्ड काढला आणि तिथं नॉर्मल डिलिव्हरी होईल या याच्याने मग मी तिथं माझ्या पतिदेवाने मला नेलं, ॲडमिट झालं. ॲडमिट झाली सकाळच्या अकरा वाजेपासून तर सायंकाळ होऊन गेली, पण माझी डिलिव्हरी होत नाही, होत नव्हती. कारण मी जरी अनेकात होती पण परमेश्वरावर माझा खूप विश्वास होता आणि त्या परमेश्वरालाही असं वाटत वाटत होता की नाही, ही जरी अनेकात असली तरी माझ्या नावाचे गुणचिंतन करते, ही माझी शेवकीन आहे. आणि त्यावेळेस अनासया अशी गोष्ट घडली की सर्व आपलेच होते आणि आमच्या म्हणजे पार्टनरशिपमध्ये म्हणजे ते भाव दुकानदार ते काकाजी होते पार्टनरशिपमध्ये, त्यांनी त्यांच्या थ्रू जी नर्स होती माझी डिलिव्हरी होत नाही म्हणून तिने खाके काखेमध्ये असे माझ्या काखेत एक असा जे भारला म्हणतात तो भारल्यासारखा तो ताईत माझ्या काखेत ठेवला. आता मी तेवढी काही समजली नाही, मला खूप त्रास होत होता. चाहे अकरा वाजेपासून तर नेला, सायंकाळ होऊन गेली, माझी डिलिव्हरी होत नव्हती. माझा मी असाच अस्ताव्यस्त झाली. माझे मम्मी पप्पा आले आणि त्याच्यानंतर मला त्रास होत नव्हता म्हणून माझ्या आईने इकडून तिकडे तिकडून मालिश करायला लागली आणि अनासया माझ्या आईला त्या काखेमध्ये काखेमध्ये त्या भगवंताची कृपा की तो तिथं ताईत दिसला, तो ताईत माझ्या आईने काढून फेकला आणि माझ्या वडिलांनी भगवंताचा तीर्थ बनवून आणला. आणि मी जसा परमेश्वराचा तीर्थ पित नाही तर परमेश्वराच्या कृपेने आणि बाबाच्या आशीर्वादाने बिलकुल नॉर्मल डिलिव्हरी झाली. आणि मी पहिलेच म्हटलं की सीजर होईल म्हणून मी प्रायव्हेटमध्ये न जाता मी गव्हर्नमेंटचा कार्ड काढला होता आणि ज्यावेळेस डिलिव्हरी वार्डामध्ये नेण्यात आला मला त्यावेळेस मलेवार मॅडमनी म तिची ड्युटी प्रायव्हेटची होती आणि गव्हर्नमेंटची होती, तर मलेवार मॅडमनी डायरेक्ट सांगितलं की हिच्या म्हणे सीजर करण्यात येईल म्हणे आणि भंडाराला हिला हलवा लागेल म्हणे. मलाही खूप त्यावेळेस मला होता होश, मला खूप असा थरकाप सुचला सुटला की मी म्हटलं आपल्याला मी प्रायव्हेटमध्ये जरी ट्रीटमेंट केली असेल पण मला डिलेवरी नॉर्मल करायची होती म्हणून मी हिचा कार्ड काढला, इथं मी ॲडमिट झाली आणि आता मॅडम म्हणते की डिलेवरी हिची म्हणजे सीजर होईल आणि हिला भंडाऱ्याला हलवा लागेल. आणि मग तिथून काढलं, मग इकडून माझ्या आईनं वगैरे सर्व जे काही आहे ते मालिश वगैरे करून जो काकेमध्ये होता तो तर ताईत मिळाला, तो तर फेकून दिला. आणि मग भगवंताच्या कृपेने आणि बाबाच्या आशीर्वादाने जे माझ्या पप्पांनी जो तीर्थ बनवून दिला त्या तो तीर्थ मी प्राशन केला आणि तो प्राशन केल्याच्या नंतरच काही क्षणामध्येच नॉर्मल डिलेवरी माझी झाली. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की जरुरी नाही आहे की आपण सेवक आहो, आपण भगवंताची पूजा यातना करतो तर परमेश्वर आपलेच पाठीशी आहे. जर त्यागली जर मुलगी अनेकाच्या घरी असेल आणि तिचा जर विश्वास परमेश्वरावर असेल तर परमेश्वर तिच्या पदोपदी पाठीशी उभा राहते. आणि या मार्गात अनेकामध्ये मी फक्त तीन वर्ष होती आणि परमेश्वराने माझ्या पतिदेवाला सद्बुद्धी दिली आणि परमेश्वराच्या चरणी मेलो आणि लवकरच भगवंताची कृपा अशी झाली का आमचे काही कार्य म्हणा, त्यांचे कार्य चांगले होते हे परमेश्वराला आवडले आणि या कमी वयामध्येच भगवंतांनी त्यांना संचालकपण संचालकपण पद हा जो आहे त्यांनी मिळवून दिला. म्हणजे हीच परमेश्वराची कृपाच आहे. आणि म्हणून हेच सांगू इच्छितो की जसे कार्य कराल तसेच सर्वांना फळ पण तसाच मधुर मिळेल. आणि एकच गोष्ट एका मिनिटाची सांगू इच्छितो की आपण या मार्गात स्वतःसाठी येतो, दुसऱ्यासाठी नाही. आणि म्हणून आपण स्वतः का करतो याकडे लक्ष द्यायचं, कारण कोण का करून राहिला, का करत नाही, चांगला करत आहे का वाईट करत आहे याकडे बिलकुल लक्ष देऊ नये. कारण आपण जर चांगले कर्म करत आहोत पण ज्यावेळेस दुसऱ्यांना दोषारोपण लावतो त्यावेळेस आपले चा-, चांगले कर्म वाईट व्हायला पण वेळ लागत नाही. आणि म्हणून आपण का करतो का नाही याकडे लक्ष देऊन तत्व शब्द नियमाच्या अंतर्गत राहूनच आपल्याला त्या चाकोरीत राहून आपल्याला आपले कार्य करणे आहे. वेळ जास्त न घेता आपले दोन शब्द इथं संपवितो. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.
धन्यवाद काकू, खूप असं छान आपला प्रापंचिक अनुभव सांगितला. पुन्हा एकदा धन्यवाद. यानंतर.